नमस्कार, Marathi Celeblife चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत. हसमुख चेहरा, मनमोहक अदा आणि अतुलनीय कलाकौशल्य याच्या जोरावर प्रेक्षकांना आपलंसं करणारी अभिनेत्री म्हणजेच Gharoghari Matichya Chuli यामधील अवंतिका. या व्हिडिओमध्ये आपण अवंतिकाच्या संपूर्ण आयुष्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर एकदा सबस्क्राईब करा. पाहूयात अवंतिकाच्या पर्सनल आयुष्याविषयीची माहिती. अवंतिकाचं खरं नाव आहे Rutuja Kulkarni. जन्म 30 एप्रिल 1997. 2025नुसार सध्या ती 28 वर्षांची आहे. तिने MBAपर्यंतचं शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. तिला विविध प्रकारचे पदार्थ खाण्याची आणि ट्रॅव्हलिंगची खूपच आवड आहे. इंस्टाग्रामवर सध्या तिचे 1,20,000 एवढे फॉलोअर्स आहेत आणि मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती एका एपिसोडला 15 ते 18 हजार रुपये चार्ज करते. पाहूयात ऋतुजाचा आजपर्यंतचा करिअर प्रवास. ऋतुजाला लहानपणापासूनच मॉडेलिंग करण्याची आणि ॲक्टिंगची खूपच आवड होती. कॉलेजमध्ये असतानाच ती खूप साऱ्या ब्युटी ब्रँड, फॅशन शो आणि रॅम्प वॉकच्या शोमध्ये काम करताना आपल्याला दिसलेली आहे. तसंच तिने खूप सारे ब्युटी प्रोडक्ट्स आणि फॅशन प्रोडक्टचे जाहिराती देखील केलेले आहेत. तसंच ती खूप साऱ्या क्लोदिंग आणि ज्वेलरी ब्रँडमध्ये सुद्धा जाहिरात करताना दिसलेली आहे. तिने फ्लिपकार्ट, ICICI bank आणि परफ्यूमच्या सुद्धा जाहिराती केलेल्या आहेत. नंतर कॉलेजचं शिक्षण झाल्यानंतर तिने ॲक्टिंग इन्स्टिट्यूट जॉईन केलं आणि कलाविश्वात काम करण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम तिने स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेमध्ये ज्योतीची भूमिका साकारली. नंतर जीव झाला येडापिसा यामध्ये ती आपल्याला सौम्या म्हणून दिसली. सध्या ती कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये प्रिया चव्हाण आणि Gharoghari Matichya Chuli यामध्ये ती अवंतिका म्हणून काम करताना आपल्याला दिसत आहे आणि अवंतिकाची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. ऋतुजाच्या फॅमिलीविषयीची माहिती. ऋतुजाचे वडील, ऋतुजाची आई आणि ऋतुजाचा मानलेला भाऊ अक्षर कोठारी हा सुद्धा एक अभिनेता आहे. तर Gharoghari Matichya Chuli या मालिकेतील अवंतिका म्हणजेच ऋतुजाचा आजपर्यंतचा कुठला रोल तुम्हाला सर्वात जास्त आवडला, जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.